seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात आणि कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अतिशय उत्तम अशा प्रकारचं बाष्प आहे. सध्या केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणाच्या काही भागात पावसाचा जोर वाढलेला आहे. मात्र पूर्व भारतातील पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. हीच बाब आपण कलरफुल इमेजने बघितली तर आपल्या लक्षात येईल की मुंबईच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती तयार झालेली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यात थोडी समुद्राच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा काही प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे. काही ठिकाणी पावसाचं वातावरण देखील आहे. पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये तसंच सोलापूरच्या उत्तरेला करमाळा वगैरे भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. अमरावतीत ढगाळ परिस्थिती आहे. इतर महाराष्ट्रामध्ये केवळ सातारा, सांगली, सोलापूर, पुणे या भागात ढगाळ परिस्थिती आहे. त्यामुळे विरळ पाऊस काही ठिकाणी होत असल्याचं शेतकऱ्यांनी कळवलं आहे. आज रविवारची हवामान खात्याने सुट्टी घेतलेली दिसते, कारण 5 तारखेनंतर 6 तारखेसंदर्भात कोणतीही अपडेट मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची देण्यात आलेली नाही. मी आपलं सर्वांचं लक्ष थोडं एक्सटेंडेड रेंज मॉडेल गाईडलाईन्स या फोरकास्ट या मॉडेलकडे घेणार आहे. हा जवळपास एक महिन्याचा अंदाज असतो. बघितलं 3 ऑक्टोबर ते साधारण 10 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं पाऊस उघडल्यासारखा वाटतोय. मान्सूनचा परतीचा प्रवास झाल्याचं दिसतंय. मात्र आपण हीच परिस्थिती जेव्हा 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत बघतो तेव्हा पुन्हा एकदा मध्य प्रदेशकडे ढगाळ परिस्थिती वाढते. पूर्व भारतात पावसाचं प्रमाण वाढतंय. महाराष्ट्रात पाऊस टिकून असल्याचं दाखवलं जात आहे आणि शिवाय अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वादळं तयार होणार आहेत. तर या सगळ्या बाबी बघताना पश्चिम महाराष्ट्रात पाऊस सातत्याने पडण्याची शक्यता या ठिकाणी दाखवली जाते. पुन्हा 17 ते 24च्या दरम्यान आपण बघितलं तर महाराष्ट्रातला पाऊस कायम राहणार आहे. मग याचा अर्थ मान्सून या काळात जाणार नाही का? तर या काळात मान्सून जाणार आहे, उघडीप अधूनमधून तयार होणार आहे. त्या काळात मान्सूनचा परतीचा प्रवास घडलेल. मात्र पुढे जे ढगाळ वातावरण दाखवलं जातं आहे ते ईशान्य मान्सूनचा प्रभाव राहणार आहे. ईशान्य मान्सूनचा प्रभाव यावर्षी महाराष्ट्रावर ऑक्टोबरमध्ये जाणवण्याची शक्यता आहे. आपण 24 ते 31 तारखेपर्यंत जरी नजर टाकली तर खूप चांगलं वातावरण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये पावसाळी स्वरूपात राहणार आहे. त्यामुळे जवळपास महाराष्ट्रात 31 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. GFS मॉडेलने अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत दिले आहेत, परंतु केवळ दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. केरळ, कर्नाटक, तामिळनाडू या भागातच पाऊस होणार आहे. अजून पूर्व भारतात थोडं पावसाळी वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण राहणार नाही 7 तारखेला. 8 तारखेला गडचिरोली, लातूर, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाची शक्यता आहे. 9 तारखेला मात्र हे वातावरण थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण 10 तारखेला वाढू शकतं असा एक प्राथमिक अंदाज कायम आहे. तीच परिस्थिती 11 तारखेला देखील कायम ठेवण्यात आली आहे. पावसाचा अंदाज अतिशय विरळ 12 तारखेला आहे. थोडं विदर्भात पावसाचं प्रमाण वाढताना 13 तारखेला दाखवलं आहे. 14 तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये एक वादळी सिस्टमचा प्रभाव कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग भागात पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. एक वादळी सिस्टम कोकण किनारपट्टीला प्रभावी करू शकते असं GFS मॉडेलचा अंदाज आहे आणि त्यामुळे संपूर्ण कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज दिला आहे. परंतु GFS मॉडेलचे सगळेच अंदाज बरोबर येत नाहीत आणि हे वादळी सिस्टम गुजरातवर सरकणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज देण्यात आला आहे. मात्र हा अंदाज किती सत्यात उतरतो हे बघावं लागेल. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या थोडं दक्षिणी भागात पावसाचा अंदाज उद्या देण्यात आला आहे स्कायमेटनुसार. 8 तारखेलाही स्कायमेटने लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी या भागात पावसाचा अंदाज दिला आहे. हे पावसाचं प्रमाण थोडं आणखी महाराष्ट्रात सरकण्याची शक्यता देखील 9 तारखेला आहे. यामध्ये अगदी बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा अंदाज 9 तारखेला आहे. फार प्रभावी वातावरण स्कायमेटने महाराष्ट्रात दाखवलेलं नाही 10 तारखेला, परंतु तरी देखील दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. 11 तारखेला उत्तरेकडून पाऊस उघडतोय असं स्कायमेटने दाखवायला सुरुवात केली आहे. मान्सूनची माघार महाराष्ट्राच्या उत्तरेकडून 12 तारखेला स्कायमेटने दाखवायला सुरुवात केली आहे. दक्षिणेकडून थोडं पावसाचं वातावरण राहील, परंतु पावसाचा जोर 12 तारखेपासून कमी होण्याचे संकेत स्कायमेटने दिले आहेत.
13 तारखेलाही स्कायमेटने पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दिला आहे. पुन्हा एकदा वातावरण बदलण्याचा अंदाज स्कायमेटने देखील दाखवायला सुरुवात केली आहे. अरबी समुद्रात एक वादळी सिस्टम तयार होऊन ती गुजरातकडे सरकू शकते असा अंदाज स्कायमेटचा देखील आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. हे पावसाचं वातावरण वाढत जाण्याची शक्यता देखील स्कायमेटने व्यक्त केली आहे. विश्वासपात्र अशा प्रकारचं मॉडेल म्हणजे ECMWF model आणि या मॉडेलचा अंदाज किती बदलला आहे हे आपल्याला आज बघावं लागेल, कारण पहिल्या तीनही मॉडेलमध्ये अतिशय अंदाज बदललेला आहे. पूर्ण ऑक्टोबर महिना पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. आता या ठिकाणी आपण बघूयात की उद्या कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडं ढगाळ वातावरण, विरळ पाऊस आहे, जो आजही अंदाज दिलेला होता आणि तो अंदाज बरोबर ठरला आहे. 8 तारखेला या मॉडेलने पावसाचा अंदाज अगदी पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा वाढण्याचा दिलेला आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही पाऊस वाढू शकतो असा अंदाज आहे 8 तारखेला. नंदुरबार जिल्हा सोडता महाराष्ट्रात पावसाचा अंदाज 9 तारखेला ECMWF मॉडेलने दिला आहे. 10 तारखेला अरबी समुद्रात वादळी सिस्टम तयार होण्याचा अंदाज ECMWF मॉडेलचा देखील आहे. कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज 10 तारखेला दिला आहे. 11 तारखेला देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा पावसाळी अंदाज देण्यात आलेला आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात खास करून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस होऊ शकतो. 13 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. जाता जाता मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार बरसून महाराष्ट्रातून मान्सून निघून जाईल असा अंदाज आहे. आपण 14 तारखेला बघतोय महाराष्ट्रातला पाऊस कमजोर स्थितीत जाणार आहे. 15 तारखेला अरबी समुद्रातील सिस्टम विरुद्ध दिशेने जाणार आहे. त्यामुळे गुजरातकडे किंवा संपूर्ण भारतात जे पावसाळी वातावरण बाकी मॉडेल दाखवत आहेत तो अंदाज खरा ठरणार नाही. पूर्व विदर्भाकडून 15 तारखेला पाऊस उघडतोय, त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा जोरही विरळ होणार आहे. महाराष्ट्रात जवळपास 16 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण बऱ्याच भागात राहील, परंतु विदर्भाकडून हे वातावरण उघडपीला लागणार आहे. आपण या मॉडेलनुसार बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये थोडं पालघरच्या आजूबाजूने, मुंबईच्या आजूबाजूने, रत्नागिरी जिल्ह्यात, सिंधुदुर्गमध्ये थोडं ढगाळ वातावरण तयार झालं आहे. सोलापूरच्या काही भागामध्ये, अगदी अहिल्यानगरच्या दक्षिणी भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. विरळ पाऊस महाराष्ट्रात पडतोय. या मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज अजून कायम ठेवला आहे.
मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव थोडा अधिक राहील, हाही अंदाज अजून कायम आहे. या मॉडेलनुसार महाराष्ट्रात काही विभागात आत्ता पावसाची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे या मॉडेलनुसार पावसाचा अंदाज तयार होतो आहे. उद्या देखील थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर आणि नांदेड, लातूरच्या काही भागात पावसाळी वातावरण असू शकतं. 8 तारखेला थोडं पावसाचं प्रमाण वाढेल. पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाची शक्यता 8 तारखेला दुपारनंतर आहे. 9 तारखेला हे पावसाचं प्रमाण वाढेल. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे दक्षिण, नाशिकसह पालघरकडे पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज कायम आहे. नागपूर आणि भंडारा गोंदियाच्या उत्तरेला देखील पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. 10 तारखेला देखील त्याच पद्धतीचं वातावरण आहे. जळगाव, धुळे, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण परिसरात पावसाची शक्यता 10 तारखेला आहे. रात्री उशिरा अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व भागात पावसाचा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रातील 11 तारखेचा पावसाचा अंदाज देखील कायम आहे. यामध्ये नंदुरबार सहित जळगाव, धुळे, मालेगाव, नाशिक, अकोला, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, संपूर्ण कोकण या परिसरात पावसाचा अंदाज कायम आहे. सोलापूर, सांगलीतही भाग बदलत पावसाची शक्यता आहे. रात्री उशिरा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 12 तारखेचा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम विदर्भातील पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपात कायम आहे. 12 तारखेला रात्री उशिरा देखील अहिल्यानगर, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज कायम आहे. उत्तर महाराष्ट्रातील 13 तारखेचा अंदाजही कायम आहे. या मॉडेलने 14 तारखेला विरळ पावसाचं वातावरण दाखवले. पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरळ पाऊस उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा राहू शकतो, परंतु प्रभाव कमी झालेला असेल.
आपण बघतो उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पाऊस आपल्याला 15 तारखेला दिसणार आहे. त्यामुळे 15 तारखेलाही पावसाळी वातावरण कायम आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की मान्सूनचा परतीचा प्रवास होण्याकरता महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात वातावरण तयार झाले. उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात हे वातावरण तयार होताना आपल्याला स्पष्ट दिसतंय. दोन्ही समुद्रात असलेल्या चक्राकार स्थितींमुळे हा पाऊस पडतोय. त्यामुळे महाराष्ट्रात मान्सून दीर्घकाळ टिकून राहिलेला आहे. परंतु आता हे लवकरच वातावरण संपेल, त्यामुळे ECMWF मॉडेलचाच अंदाज बरोबर येईल असा आपल्याला ठाम विश्वास आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.